अ, तर काय सांगाल, आज अ, सकाळी एक अ, आपण आपल्यातर्फे एक बॅनर, आपल्या शाखेतर्फे एक बॅनर या ठिकाणी लावण्यात आला होता. त्यानंतर ठाकरे गटाचे काही पदाधिकारी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी अ, पालिकेच्या गाडीच्या समोर त्यांनी ठिय्या केला होता आणि तो बॅनर त्यांनी काढायला लावला. नेमकं काय प्रकार?
जय महाराष्ट्र. मी वार्ड क्रमांक सत्याहत्तर शाखा प्रमुख प्रकाश शिंदे. महानगरपालिकेच्या वतीने आज बॅनर काढण्याची मोहीम जिथे चालू करण्यात आलेली आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इकडे बॅनर काढले आणि गाडी अशी पुढे चाललेली आणि शाखेचे ठाकरे गटाचे काही पदाधिकारी यांनी मुद्दाम ती गाडी इथे बोलवून आम्ही जो हा बॅनर समोर लावलेला आमच्या शाखेच्या समोर आणि तो एका वाढदिवसाचा बॅनर होता, तो बॅनर काढण्यासाठी त्यांच्यावरती दबाव टाकत होते. त्यावेळेला आम्ही काही पदाधिकाऱ्यांनी आम्हाला कळवल्यानंतर आम्ही तिथे पोचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की महानगरपालिकेचे कारवाई करतायत तर त्यांचा आम्हाला विरोध नव्हता, कारण ते कायदेशीर काम करणार आहेत, त्यांना आम्ही कधी विरोध नाही केला किंवा आम्ही कधी कंप्लेंट पण केलेली नाही आहे की आमचा बॅनर काढा, यांचा बॅनर ठेवा, असं आम्ही कधी केलेलं नाही. उलट पक्षी आम्ही त्यांना प्रत्येक वेळेला महानगरपालिकेला सहकार्य केलेलं आहे, परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि दबावावरून जर ते बॅनर काढत काढायला आलेले त्याच्यावरती आम्ही मज्जाव केला आणि हा बॅनर आमचा काढायचा नाही म्हणून आम्ही तिथे सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी इथे ठिय्या आंदोलन केलं, आंदोलनचा प्रकार केला, ठिय्या केलं. पण त्यांना एवढं माहिती नाही, आज एवढे वर्ष राजकारणात आहे, कुठेही आंदोलन करायचं जर ठिय्या मांडायचं असेल तर त्याला काउंटर नोटीस द्यायला लागते. हे कायदेशीर बाब पण यांच्या लक्षात येत नाही आणि इथे ठिय्या करायला लागले आणि त्यांच्यावरती दबाव टाकायला लागले. आम्ही ज्या वेळेला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, पोलीस यंत्रणेने आम्हाला विनंती केली की हा बॅनर काढा, वाद नको, त्यावेळेला आम्ही स्वतःहून हा बॅनर काढून आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि मेघवाडी शाखेच्या इथे जे उबाठा गटाचे जे बॅनर लागलेले आहेत ते आम्ही महानगरपालिकेला सांगितलेलं, ते बॅनर तुम्ही सगळे काढायचे आणि महानगरपालिकेने ते सर्व बॅनर उतरवलेले आहेत.
तर मला सांगा, हे पूर्व नियोजित होतं का, असं का आपल्याला वाटतं का?
साहेब, महानगरपालिका कारवाई करते, आम्हाला त्याच्यावर दुःख नाही, पण
नाही, पण समोरच्यांचं असंही म्हणणं आहे की त्यांचे सर्व बॅनर काढले आणि हाच एकच बॅनर का ठेवला, असंही त्यांचं म्हणणं आहे.
हे दातांत खोटं आहे. हे असं आम्ही ही अशी फालतूगिरी आम्ही कधी पक्षात केलेली नाही. आज गेले तीन वर्ष आमचा पक्ष आहे, पण तीन वर्षामध्ये आम्ही कोणाच्या तक्रारी नाही केल्या, पण असंख्य तक्रारी ज्या वेळेला नगरसेवक आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या तक्रारी, शाखा प्रमुख यांच्या तक्रारी होत्या की असा असा हे ह्याचा बॅनर काढा, त्याचा बॅनर काढा. इव्हन आमचे बॅनर काढले गेलेले आहेत. मागच्या वेळेला आम्ही नवरात्रीचे बॅनर लावलेले, रात्री बॅनर लावले, दुसऱ्या दिवशी उतरवलेले, परंतु आम्ही काय त्याच्यावरती काय आम्ही भाष्य नाही केलं किंवा आम्ही असा व्हिडिओ वगैरे करून आम्ही स्वतःची पाठ थोपटून घ्यायचा प्रयत्न नाही केला. महानगरपालिकेकडनं जर पूर्ण बॅनर काढायचे आदेश असेल तर आम्ही त्याचं नक्कीच स्वागत करतो, कारण स्वच्छ मुंबई हरित मुंबई असं हे आमचं वृद्ध वाक्य आहे जे मोदी साहेबांचं आहे, शिंदे साहेबांचं आहे. याला नक्कीच आम्ही त्याची प्रशंसा करू की महानगरपालिकेने सर्व बॅनरवरती कारवाई करावी. कोणत्याही एका एका पक्षाचा बॅनर ठेवून दुसऱ्या पक्षाचे बॅनर काढू नये, सर्वांवरती कारवाई करावी, आमची कोणतीही हरकत नाही आणि आम्ही उलट त्यांना सहकार्य करू.
पण त्यांनी बॅनर काढले आहेत का पालिकेने? बाकी
महानगरपालिकेने सर्वांचे बॅनर काढले, आमचे जसे काढले तसे त्यांचे काढले. आमचा आक्षेपच नव्हता की यांचे ठेवा आमचे काढा. आणि आम्ही ज्या ज्या वेळेला आमचे बॅनर काढले, या बसस्टॉपवरती बॅनर लावलेला तो काढला, आम्ही त्यांना काढण्याचा काढला, आम्ही त्यांना एकही शब्द बोलू नाही. पण समोरचा बॅनर, आमच्या शाखेच्या समोरचा बॅनर जेव्हा काढायला लागले आणि कोणीतरी सांगतोय, कोणी एक उबाठाचा कोणीतरी पदाधिकारी सांगतो आणि त्याच्या सांगण्यावरून प ते बॅनर काढायला आले म्हणून आम्ही तिथे मज्जाव केला.
बरं, त्यामध्ये खासदारांचंही त्यामध्ये नाव घेण्यात आलं होतं, त्याच्यावर काय सांगाल?
साहेब बघा, इथे खासदारांचं नाव घेण्याची गरज नाही, कारण खासदार ही मोठी व्यक्ती आहे. आता त्यांचं नाव घेतलं तर हे फेमस होणार, यांना चार लोक विचारणार, म्हणून खासदारांचं नाव घेतात. खासदारांचा काय विषय आहे? तो ते वाढदिवसाचा बॅनर होता का आमच्या पदाधिकाऱ्याचा? खासदारांचा नाही. खासदार ही खूप मोठी व्यक्ती आहे. आता खासदारांनीच यांना मोठं केलेलं आहे ना, रोजीरोटी लावली कोणी? खासदारांनीच लावलेली आहे आणि त्याच खासदारांनी हे उलट फिरलेले आहेत.
दुसरा विषय एम एम आर डी मध्ये एक विषय आहे, तिकडे एस टी पी जो आहे तो जीर्ण अवस्थेत आहे, त्यावर आम्ही एक बातमी केली होती, त्यावर आम्ही आपली कमेंट पाहिली की ह्या गोष्टी बसून बोलल्या बोलून सॉल्व्ह करता येतील, काय सांगाल त्याच्यावर?
बघा, जोगेश्वरीचा विकास आणि जोगेश्वरीचा विकास पुरुष आणि कार्यसम्राट म्हणून रवींद्र वायकर साहेबांची ओळख आहे आणि आज ते खासदार आहेत. म्हणजे जे वरच्या लेवलची जी कामं आहेत ते खासदार लेवलला कामं केली जातात. पण प्रत्येकजण गल्लीची गटाराची कामं घेऊन गेला, एस टी पीची कामं घेऊन गेला, लादी काम करून घेतला, तर ते खासदाराची कामं नाहीत हेच लोकांच्या लक्षात येत नाहीत मुळात. त्याच्यासाठी नगरसेवक आहेत, आमदार आहेत, त्यांच्याकडे त्यांनी मुळात जायला पाहिजे होतं. ठीक आहे, काही आता ते समोरच्यांनी जे हे केलं की खासदारांनी आम्हाला असे शब्द वापरले काय नाही, तर असं तुम्ही ते ह्या काही गोष्टी आहेत. आतापर्यंत वायकर साहेबांच्याच माध्यमातून सर्व एस टी पी वगैरे तिथे मंदिर एवढं सुशोभीकरण केलेलं आहे. पी एम जी पीचं जे आता जे मोडकळीस जे इमारती आलेल्या आहेत त्याचं का मार्गी लावण्याचं काम कोणी केलं तर रवींद्र वायकर साहेबांनी केलेलं. एवढी चांगली कामं करत असताना जर एखादी गोष्ट न कळत एखादा जर बोलले असतील ते कदाचित की बाबा ही नगरसेवकाची कामं नाही, ती मी आता खासदार आहे, तर त्यात चुकलं काय त्यांचं? त्यांनी काही योग्यच भूमिका मांडली, त्याच्यासाठी तुम्ही बसून चर्चा करू शकता. त्याच्यासाठी मीडिया हा माध्यम नाहीये.
मुळात मुळात स्थानिकांचा असाही प्रश्न होते, कारण की एस टी पी तो इव्हन आम्ही तो एस टी पी पाहिला, खरंच तो जीर्णावस्थेत आणि कधी कुठल्याही क्षणी त्याचा विस्फोट होऊन त्या इमारतीमध्ये राहणाऱ्या हजारो लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं. मग याच्यावर वारंवार त्यांनी पाठपुरावा देखील केला, तर त्यामुळे त्यांची काहीतरी तळमळ होती होती त्यामुळे ती सर्व मीडियासमोर मांडली.
ठीक आहे, तुम्ही मीडियासमोर मांडली, आम्ही तो व्हिडिओ आला आमच्याकडे, आम्ही पाहिला, साहेबांपर्यंत पण मी तो व्हिडिओ पोचवला. साहेब त्याच्यावरती निर्णय घेतील आणि नक्कीच त्याच्यातून मार्ग काढतील आणि जे कोण करणार ते साहेबच करणार याची आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही आमचं म्हणणं असं आहे की त्या लोकांना काय तकलीफ आहे, ठीक आहे, एक दोन वर्ष तीन वर्ष स्फोट होईल, आम्हाला पण कळते की नाहक बळी जातील, असं होऊ नये आम्हाला पण वाटतं, पण त्यांची काळजी आमच्या वायकर साहेबांना नक्कीच आहे आणि साहेब याच्यावरून तोडगा नक्कीच काढतील. आम्ही व्हिडिओ पाठवून वायकर साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की साहेब याच्यावर काहीतरी लवकरात लवकर तोडगा काढून त्यांना त्याच्यातून मार्ग काढा.
धन्यवाद.